Sanjay Tanpure विरुद्ध संग्राम जमदाडे. निखिल कदम, ओंकार आलेला आहे, संतोष पडळकर आलेला आहे. अरे थांबा, तुमची कुस्ती अजून टाइम आहे. निखिल कदम, आकाश माने दुसरा पका. निखिल कदम आलेला आहे. रवींद्र जगन्नाथ लोणकर पाटील, रवींद्र जगन्नाथ लोणकर पाटील यांच्याकडून कुस्ती कुस्ती पुरस्कृत लागते. रवींद्र जगन्नाथ लोणकर आपण आखाड्यात चला.
चला मान्यवर रवींद्र जगन्नाथ लोणकर पाटील चला कुस्ती लावायला मैदानात.
पक्का भाऊ, प्रणीत आणि मनोज थोडं थांबा, दोन मिनिटं थांबा, पुढची
सरकारच्या दारात दाना जास्त लागताय राव, तुम्ही कुस्त्या जोडायला राव.
पाच मिनिटं थांबा, सिक्वेन्सनी चालणार आहे. रवींद्र जगन्नाथ लोणकर चला आखाड्यामध्ये आलेत का?
मान्यवर रवींद्र जगन्नाथ लोणकर चला, ए चला.
चला आलेत, चला. निखिल आलेला आहे. आकाश माने एक धूमधडाका कुस्ती.
भैया गायकवाड, भैया गायकवाड रवींद्र लोणकरला फिरवून घ्या, ती कुस्ती तोडून घ्या तुम्ही.
भार्गव जरा पाय उचला आता थोडे, कुस्त्या लागू शाबास.
निखिल कदम, आकाश माने.
हो, आक्रमक होता अक्षय गरुड पैलवान पलीकडच्या बाजूला. इकडं विजय आणि अविनाश शिंदे, महाराष्ट्र केसरीला दोन सुवर्ण पदक मिळवणारा अविनाश शिंदे शिवराम दादा तालमीचा पैलवान विजय सुरुडे सोबत लढतोय. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेंचा वाटा. शाबास. हो, रवींद्र जगन्नाथ लोणकर पाटील यांच्याकडून पंचवीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते. निखिल कदम. पुढची कुस्ती ओंकार दगडे आला का?
ए
संतोष पडळकर आलेला आहे. ही कुस्ती संदीप दादा लोणकर पाटील माजी उपसरपंच ग्रामपंचायत केशवनगर यांच्याकडून पुढची कुस्ती पुरस्कृत आहे.
चला मान्यवर श्री संदीपदादा लोणकर, श्री संदीपदादा लोणकर यांनी कृपया आखाड्यात चला, आपली कुस्ती लावण्यासाठी.
संदीप दादा लोणकर आकड्यात चला. हो, एक मिनिट जरा पक्का भाऊ थांब. ए आकाश जरा थांब.
मान्यवरांनी पण लय वेळ लावू नका कुस्ती लावायला यायला.
एक निखिल कदम हात वर कर. महाराष्ट्र केसरीला किती सुवर्ण पदक? सात सुवर्ण पदक महाराष्ट्र केसरीला. लाल रांगेचा जरा टाळ्या वाजवा. सात वर्ष महाराष्ट्र केसरीला पहिला आहे. आणि आकाश माने सह्याद्री संकुलाचा त्याची महाराष्ट्र केसरीला पाच सहा वर्षापासून सतत पदक आहे. एक खट्ट कुस्ती चालू करा. कुस्ती बघा जरा आता. कुस्त्या जोडणाऱ्याचं कौतुक आहे. कुस्त्या जोडवणं एवढं सोपं नाही. कुस्ती शेवटच्या क्षणाला सुद्धा कॅन्सल होऊ शकते. भैया गायकवाड बरोबर का? कोणाच्या पायात दुखतंय, कोणाच्या पोटात दुखतंय.
चला ओ माजी उपसरपंच संदीपदादा लोणकर चला लवकर प्लीज.
आणि सुजय तनपुरे पलीकडे लढणारा जी कुस्ती चालू आहे तीही आंतरराष्ट्रीय दर्जाची पोरं आहे दोन्ही पा. ओंकार दगडे हात वर करा. ओंकार आला का? संतोष पडळकर इथं पंचांनी हाताला घ्या एक जण चला कोणतरी. एवढं मोठं मैदान आहे. आप्पा काय निर्णय निघतोय का तिकडं भैया?
थांबा जरा भैया.
थांबा थांबा थांबा.
ही मोठी कुस्ती आहे, ती पॉईंटवर होणार नाही, चालू दे अजून.
हा चालू द्या कुस्ती. शबास. आणि ओंकार दगडे विरुद्ध संतोष पडळकर. माऊली काका, पैलवान भैया गायकवाड, भैया अजून एक कुस्ती चालू करायची का? आणि पाहुणे आखाड्यावरती आलेले आहेत. गणेश दादा पाहुणे घेऊन इथंच थांबा, म्हणजे पुढच्या कुस्तीला लगेच लावता येईल. आणि पुण्यातली कुस्ती गटातटामध्ये, अरे बापरे, घोट्यातनं पाठ काढला निखिल कदमना. शिवराम दादा तलमीचा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित कटकेचा बट्टा. कुस्ती बघा जरा, पलीकडे अविनाश शिंदे लढतोय शिवराम दादा तलमीचा आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाचा काकासाहेब पवार यांचा पट्टा विजय सुरुडे. इकडं आकाश माने सह्याद्री संकुलनाचा विजय काका बराटेंचा बट्टा. इकडे संग्राम जमदाडे हनुमान आकडा वस्ताद गणेश दांगट यांचा बट्टा आणि Sanjay Tanpure मामासाहेब मोहोळ वस्ताद पंकज हरपुडेंचा पट्टा. काही कुस्त्या जोडल्या तो. आणि पलीकडं अक्षय गरुड गोकुळ असतात तले विरुद्ध संग्राम साळोखे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. कुस्ती निकालीच होणार, नोंद घ्या. अर्थानं मैदानाला रंगत आलेली आहे. पुण्यातली कुस्ती गटातटामध्ये उभारली होती. पुण्यामधली दोन गट प्रसिद्ध होते, एक चंदूबाईवाले आणि दुसरा शिवरामबाईवाले. शिवरामबाईवाले कुणाला म्हणायचं? शिवराम दादा पानगे नावाचं व्यक्तिमत्व रास्ते सरदारांकडे पुण्यामध्ये पाणी भरायचं. काशीचे शिवराम दादा पानगे प्रसिद्ध पैलवान होते. सदू तेलेना पुण्यावरती खांब रवला आणि मला पराभूत करा असा बाळंभटाला आव्हान दिलं आणि ते आव्हान स्वीकारणारे शिवराम दादा पानगे होते. सदू तेल्याचा पराभव केला आणि पुढे पेशव्यांना विनंती करून दिली, मला पुण्यात तालीम बांधून द्या. आणि पेशव्यांनी रास्ते सरदारांनी पुण्यामध्ये गणेश चौकामध्ये तालीम बांधून दिली. ती गुरुवर्य शिवराम दादा तालीम. त्या तालमीला पुढे शिवरामबाईवाले म्हणून प्रसिद्ध झाले. दुसरा गट होता चंदूबाईवाले. हमजे खान वस्ता, हमजे खानाचं कुटुंब अफगाणिस्तानामधून नडोऱ्याचे नरेश यांच्याकडे पदरी आलं आणि नंतर पेशव्यांच्या पदरी हमजे खान आले. पुण्यातले प्रसिद्ध वस्ताद चंदूबाई वस्ताद, त्यांची मुलगी त्यांनी हमजे खानाबरोबर लग्न लावून दिलं. बोला. आणि पुढं त्यांनी विनंती केली पेशव्यांना, मलाही तालीम बांधून द्या. करा. चंदूबाईवाले असा गट सुरू झाला.
चला कुस्ती करा. आणि मला वाटतं मुंढवा हे गाव चंदूबाईवाल्यांच्या गटात होतं. असा कुस्तीचा इतिहास पुण्यामधल्या साडेतीनशेच्या वरती. आणि ठाक मारतोय संग्राम जमदाडे, छडी टांग लावतोय Sanjay Tanpure. एक खट्ट कुस्ती चालू आहे. हो सुंदर आतून पटवडला, निकालाला पटायला लागला तिथं संग्राम जमदाडे. घर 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 कुस्ती चालायला लागली. तुम्ही थांब संग्राम थांब, हा हा तुम्ही हलकं राहू नका. पाटलांचे वडील त्यांनी त्याच्यावर कुस्तीवरती पुस्तक लिहिलंय. पुण्यातल्या अनेक तालमी आज नामशेष झाल्या, परंतु आज त्यांची आठवण आली. शबास. हो डोक्यावरती उभा केला होता, नांगरडाव करतोय संग्राम. टाळ्या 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 टाळ्या, आकडीवर आकडी एक हो अद्याप नाही. पुण्याच्या भागामध्ये कुस्ती करायची तर दोन्ही खांदे टेकावेच लागतात. चाणाक्ष पंच, आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आप्पा आमले, टाळ्या वाजवा जरा त्यांच्यासाठी. ब्रिज करून दिला तर निकाल देणार नाही. त्याच्या गावातलं उदाहरण सांगतो, अक्षय शिंदे आणि बाला रफिकची कुस्ती, अख्खा गाव म्हणत होता कुस्ती झाली अक्षयच्या बाजून. नाही, हरलाय तर हरलाय, मी निर्णय बदलत नाही असा पंच आहे रोहिदास आप्पा आमले. देवेंद्र भाऊ भट यांच्याकडून देवेंद्र भट यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय. धन्यवाद देवेंद्रजी भाट. आणि पुढं इंग्रजांची सत्ता भारतावरती आली आणि अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला. इंग्रज सत्तेवर वीर उमाजी नाईक पैलवान होते आणि त्यांना घडवणारे त्यांच्याच बरोबर ना ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, महात्मा फुलेंना घडवणारे वीर वस्ताद उमाजी लहुजी साळवे हेही पैलवान होते. बोला भैया. इंग्रज सत्तेवरती कुणी जर दंड ठोपटला असेल तर ते पैलवान होते. महात्मा फुले पैलवान होते, शिक्षणाची क्रांती आणणारे. लोकमान्य टिळक, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो मी मिळवणार असे म्हणणारे लोकमान्य टिळक पैलवान होते. वासुदेव बळवंत फडके पैलवान होते. चापेकर बंधूंना सँडची हत्या केली, ते चापेकर बंधू पैलवान होते. मिळाले तर ते अर्ध सत्य आहे. ज्या ज्या वेळी या देशावरती आव्हान आली त्या त्या आव्हानांचा पहिला मुकाबला करणारे पैलवान होते आणि ती पैलवानकी जपण्याचं काम मुंढवा ग्रामस्थ करताय. जरा टाळ्या वाजवा ग्रामस्थांसाठी पुन्हा एकदा. आपण इतिहासाचे साक्षीदार आहोत, ही परंपरा जपण्याचं काम करतोय. खऱ्या अर्थानं गावकऱ्यांचं कौतुक आहे. पुढे मामासाहेब मोळांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पुढे एकोणीसशे त्रेपन्न साली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. सुरुवातीला महाराष्ट्र केसरीचा उत्सव भरायचा, अधिवेशन व्हायची, चर्चा व्हायची, कुस्ती कशी वाढली पाहिजे त्यासाठी. पुढे जाऊन एकोणीसशे छप्पन्न साली विष्णू नागराळे विरुद्ध शामराव मुळीक अशी महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर केली.
युवराज गायकवाड, युवराज गायकवाड, गायकवाड.
बोला.
बोला रोहिदास सर, बोला भैया, बोला.
ही कुस्ती बऱ्याच वेळ झालेली आहे.
सव्वा ते दीड तास झालं कुस्ती चालू आहे.
हा, शेवटी कसं आहे, कुठेतरी आपण सुद्धा जाण ठेवली पाहिजे कुस्तीची.
कुस कुस्तीत आपण अंत पाहायचा नसतो, बरोबर?
ही कुस्ती पॉइंटवर दिली जाईल.
चालेल.
जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजय घोषित केला जाईल.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा भैया गायकवाडांच्या निर्णयाचं. सव्वा तास दीड तास लढायचं एवढं सोपं नाही. लिफ्ट बंद पडली, तिसऱ्या मजल्यावर जर जिन्यानं चढून गेला ना, बायकोला माणूस म्हणतोय गलासभर पाणी नंतर जरा दम खाऊ दे पहिला. एवढं सोपं नाही, त्याला दमका असावा लागतोय. तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे इड्या गबळेचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्यात त्याला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतंय. त्या दोन्ही पोरा कौतुक आहे. इकडे निखिल कदम आक्रमक झाला आणि आकाश माने कौतुक आक्रमक झालेला आहे.
हॅलो ओ
बोला
धायगुडे सर,
बोला बोला.
कोळी कन्या.
तनपुरे हल्ला धडकावलेला आहे जमदाडे आणि घुटना, संग्राम जमदाडेचा घुटना. करा की टाळ्या, टाळ्या की जरा, ए, उठकी जरा. शबास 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 शबास. हो, मैदानाला उत्साह आला. खऱ्या अर्थानं प्रत्येक माणूस या मैदानासाठी मोलाचा आहे. पुढची कुस्ती ओंकार दगडे विरुद्ध संतोष पडळकर, मंगेश माने विरुद्ध राहुल काळे, मनोज कदम विरुद्ध प्रणीत भोसले, आकाश सातव विरुद्ध सचिन गायकवाड तयार राहायचं आहे. पुन्हा घुटना ठेवला संजय तनपुरेना मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आणि कशासाठी कुस्ती मैदाना? या मैदानामधून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. मोंडवेकरांचा वारसा.
गणेश लोणकर, हो गणेश लोणकर, ही कुस्ती लावून घ्या तुम्ही. ओंकार दगडे, संतोष पडळकर, संदीप लोणकरांच्या हस्ते कुस्ती लावून घ्या ती.
शाबास,
लावा पाचवी कुस्ती लावा.
घ्या कुस्ती लावून घ्या इकडं. संतोष चला पटका, ओंकार दगडे चला.
नाना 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 तिला माग न्या.
शाबास, आक्रमक होतोय आकाश माने. ओ निकाल, तोही बच गया. गोप्रोवाला बाजूला सर बाबा, अंगावाला तर काय खरं नाही. शाबास, आणि सलामी झडते.
चालू आहे जबरदस्त मैदान.
तर मंगेश माने आणि राहुल काळेला बोलवा. पैलवान मंगेश माने, राहुल काळे.
पैलवान मंगेश माने, पैलवान राहुल काळे, चला लवकर. आणि तिकडं एक चाप ओ Sanjay Tanpure, पंकज हारपुडे आणि महेश भाऊ मोहोळ यांचा पट्टा.